TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. अयोध्या येथे प्रभू श्रीरामाचे भव्य मंदिर उभारण्यात आले असून त्या मंदिराच्या अक्षदा आणि कलशाची भारतातील प्रत्येक गावागावात पूजा आणि मिरवणूक काढण्यात येत असून आज हवेली तालुक्यातील उरुळी देवाची या गावात प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा कलश आणि अक्षदा याची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. उरुळी देवाची येथील भाजी मंडई चौकातून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. प्रभू श्रीरामाची भव्य मूर्ती रथात ठेवण्यात आली होती. तसेच कलश आणि अक्षदा देखील रथात ठेवून रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे उरुळी देवाची गावचा पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय उत्साहाच्या वातावरणात ही मिरवणूक चालू असताना अनेक नागरिकांनी कलश आणि अक्षदा आणि प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतले. यावेळी गावातील तरुणांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. यावेळी महिलांची उपस्थिती देखील आकर्षाने जाणवत होती. उरुळी देवाची येथील श्रीराम मंदिरात कलश आणि अक्षदा लोकांना दर्शनासाठी ठेवण्यात आल्या असून परिसरातील नागरिकांनी मंदिरात येऊन कलश आणि अक्षदांचे दर्शन घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.